नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव येथील ए बी पी शिक्षण समूहाच्या प्रांगणात गेले पाच दिवस सुरू असलेल्या राष्ट्रीय योगासन स्पर्धेत सतरा आणि एकोणीस वर्षाखालील मुलींच्या दोन्ही गटात महाराष्ट्र संघाने विजेतेपद पटकावले. सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात त्रिपुरा राज्याने तर एकोणीस वर्षाखालील मुलांच्याच गटात पश्चिम बंगालने या स्पर्धेतील विजेतेपद पटकावले. School Game Federation of India, जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, ए बी पी शिक्षण समूह नवे पारगाव, श्री शामराव पाटील शिक्षण समूह तळसंदे, A V M International School and Junior College यांच्या संयुक्त विद्यमाने नवे पारगाव येथे अडुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय योगा स्पर्धेत सतरा आणि एकोणीस वर्षाखालील मुलींच्या दोन्ही गटात महाराष्ट्राने त्रिपुरा संघाला हरवून विजेतेपद पटकावले. त्रिपुरा राज्याच्या संघाला उपविजेतेपद मिळाले तर पश्चिम बंगालच्या संघाला तृतीय क्रमांकावर समाधान मानावे लागले. सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात त्रिपुराने पश्चिम बंगालला हरवून या स्पर्धेतील विजेतेपद पटकावले. पश्चिम बंगालचा संघ उपविजेता ठरला. महाराष्ट्र संघाला तिसऱ्या स्थानावर समाधान मानावे लागले. एकोणीस वर्षाखालील मुलांच्या गटात त्रिपुरा संघाला हरवून पश्चिम बंगालने या स्पर्धेतील विजेतेपद पटकावले. त्रिपुराला दुसऱ्या स्थानावर समाधान मानावे लागले तर महाराष्ट्राचा संघ तिसऱ्या क्रमांकावर राहिला. या स्पर्धेत सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात आयुष भौमिक याने सुवर्णपदक पटकावले तर मुलींच्या गटात महाराष्ट्राच्या गार्गी भटने सुवर्णपदक पटकावले. एकोणीस वर्षाखालील मुलांच्या गटात पश्चिम बंगालच्या सौनक रॉयने तर मुलींच्या गटात महाराष्ट्राच्या तेजस्विनी किंची हिने वैयक्तिक सुवर्णपदक पटकावले. या स्पर्धेतील सर्व विजयी संघांना हातकणंगलेचे आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी भारतीय शालेय खेल संघाचे निरीक्षक पौमांग मोग, प्रतिनिधी डी के सिंग, राजेश कुंभार, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसुळे, क्रीडा अधिकारी अरुण पाटील, मनीषा पाटील, रवी कुमठेकर, ए बी पी शिक्षण समूहाचे सचिव अमोरकुमार पाटील, राजलक्ष्मी पाटील, संचालिका आकांक्षा पाटील, एव्हीएमचे संस्थापक माननीय श्री छन्नूसिंग मोहिते, शामराव पाटील शिक्षण समूहाचे संस्थापक माननीय श्री अण्णासाहेब पाटील, रुपाली पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी, प्राचार्य, सर्व राज्यांचे प्रशिक्षक, क्रीडा शिक्षक, खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अमृता पवार यांनी केले तर क्रीडा अधिकारी अरुण पाटील यांनी आभार मानले. ए बी पी शिक्षण समूह, एव्हीएम व श्री शामराव पाटील शिक्षण समूहाने स्पर्धा यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.